बॉलिवूडचे कलाकार हे सगळ्यात जास्त मानधन घेतात अशी नेहमी चर्चा असते. सिनेमात काम करण्यासाठी कलाकार नेमके किती पैसे घेतात याबद्दलचा प्रश्न नेहमी चाहत्यांना सुद्धा असतो. याशिवाय कोण सगळ्यात जास्त मानधन घेतं याची सुद्धा बऱ्याचदा चर्चा रंगते. आपल्या मराठी सिनेसृष्टीमध्ये सुद्धा असे अनेक कलाकार आहेत जे सर्वाधिक मानधन घेतात अशी चर्चा आहे. आता मराठी सिनेसृष्टीतील कोणता कलाकार नेमका किती मानधन घेतो आणि सर्वाधिक मानधन घेणारा कलाकार नेमका कोण याबद्दलची खास माहिती rajshri marathi तुमच्यासाठी घेऊन आलंय. या यादीमध्ये पहिल्या स्थानावर आहे अभिनेत्री sai tamhankar. आपल्या अभिनयाने आणि ग्लॅमरस अंदाजाने नेहमीच प्रेक्षकांना आपल्या प्रेमात पाडणाऱ्या सईने सनई चौघडे या सिनेमातून सिनेसृष्टीमध्ये पदार्पण केलं. तर दुनियादारी, क्लासमेट्स अशा अनेक हिट सिनेमांमध्ये सुद्धा ती दिसली. यासोबतच तिने हंटर, गजनी, मिमी यांसारख्या हिंदी सिनेमांमध्ये सुद्धा काम केलंय. नुकत्याच आलेल्या मानवत मर्डर्स या वेबसिरीजमध्ये सुद्धा सईच्या अभिनयाची जादू पाहायला मिळाली. सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार सई तिच्या प्रोजेक्टसाठी सुमारे वीस ते पंचवीस लाख इतकं मानधन घेते. या यादीमध्ये दुसऱ्या क्रमांकावर आहे अभिनेत्री sonali kulkarni. सोनालीने आत्तापर्यंत सत्तरपेक्षा अधिक सिनेमांमध्ये काम केलंय. याशिवाय तिने परदेशामध्ये सुद्धा काही सिनेमांमध्ये काम केलं. सोनालीने चेलुवी या कन्नड सिनेमातून सिनेसृष्टीमध्ये पदार्पण केलं. कच्चा लिंबू, मिशन काश्मीर यांसारख्या अनेक सिनेमांमध्ये सुद्धा तिचा अभिनय पाहायला मिळाला. तिच्या कामाचं कौतुकही झालं. तर अभिनेत्री sonali kulkarni एका प्रोजेक्टसाठी अंदाजे पंधरा ते एकोणीस लाख रुपये इतकं मानधन घेते असं बोललं जातं. यासोबतच अप्सरा म्हणून ओळखली जाणारी अभिनेत्री म्हणजे sonali kulkarni. सोनाली कुलकर्णीनं मराठी सिनेसृष्टीमध्ये तिची वेगळी ओळख निर्माण केली आहे. नटरंग या सिनेमातील कमालीच्या कामामुळे सोनालीचं खूप कौतुक झालं. मराठीसोबतच तिने हिंदी आणि साऊथ सिनेमांमध्ये सुद्धा काम केलंय. असं म्हटलं जातं की सोनाली एका प्रोजेक्टसाठी सुमारे दहा ते बारा लाख इतकं मानधन घेते. आपल्या नृत्याने चाहत्यांना घायाळ करणारी मराठीतली चंद्रा म्हणजेच अभिनेत्री amruta khanvilkar सुद्धा या यादीमध्ये येते. कट्यार काळजात घुसली, चंद्रमुखी या सिनेमांमध्ये अमृताने उत्तम काम केलंय. फुंक, राजी, मलंग यांसारख्या हिंदी सिनेमांमध्ये सुद्धा अमृता दिसली. याशिवाय खतरो के खिलाडी हा रियालिटी शो तिने केला. सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार अमृता एका सिनेमासाठी दहा लाख रुपये इतकं मानधन घेते.
या यादीमध्ये आणखीन एक नाव आहे, ते म्हणजे अभिनेत्री priya bapat. आपल्या स्टाईलने, फिटनेसने आणि लुकमुळे प्रिया नेहमी चर्चेत असते. दोन हजार साली आलेल्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या सिनेमातनं प्रियानं सिनेसृष्टीमध्ये पदार्पण केलं. मुन्नाभाई एम बी बी एस या सिनेमामध्ये सुद्धा ती दिसली. तिने साकारलेली मेडिकल स्टुडंट प्रेक्षकांच्या विशेष लक्षात आहे. याचबरोबर काकस्पर्श या सिनेमात तिने साकारलेली भूमिका खूपच लक्षवेधी ठरली. सध्या प्रिया अनेक हिंदी वेबसिरीजमध्ये झळकत असून ती एका प्रोजेक्टसाठी अंदाजे दहा लाख रुपये इतके मानधन घेते अशी चर्चा आहे. या व्यतिरिक्त सुद्धा अनेक मराठी अभिनेत्रींनी मराठीसोबतच इतर भाषिक सिनेमांमध्ये आपल्या अभिनयाची छाप सोडली आहे. यापैकी कोणती मराठी अभिनेत्री आणि तिचा सिनेमा तुम्हाला जास्त आवडला ते कमेंट करून नक्की सांगा. मराठी सिनेसृष्टीतील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी तुम्ही सबस्क्राईब करा rajshri marathi.